शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अखेर आनंदाची देखील बातमी आलेली आहे. सर्व काही बातम्या आपल्याला पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज पीक विमा नुकसान भरपाई संदर्भात महत्त्वाच्या बातम्या पाहायला मिळतील. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे पीक विमा नुकसान भरपाई संदर्भात बातम्या पाहायला मिळत नाहीत. तर चला पाहूयात आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून शेतकऱ्यांना मिळणारा हप्ता आता शेतकऱ्यांना दर वर्षाला बारा हजार नव्हे तर शेतकऱ्यांना पंतप्रधान मोदींकडून पंधरा हजार रुपये मिळणार मिळणार असल्याची माहिती सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबरच म्हणावं लागेल व त्यातली त्यात आता लवकरच पी एम किसान योजनेचा हप्ता देखील मोदींच्या हस्ते मिळण्याची शक्यता देखील पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर पी एम किसान व नमो शेतकरी योजनेची मिळून वर्षाला आता पंधरा हजार रुपये देखील मिळणार आहेत. पीक विम्यासंदर्भात देखील जिल्ह्यांची यादी आलेली आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा जिल्हा देखील घेऊ. महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींना मिळणार दोन हजार शंभर रुपये. एकनाथ शिंदे यांची घोषणा. विजयानंतर शुभेच्छा देताना महिलांना दिले त्यांनी आश्वासन. आम्हाला थम्पिंग मेजॉरिटी, विरोधकांना डॅम्पिंगमध्ये टाकले, असं देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे महिलांसोबत बोलताना म्हटले. नैसर्गिक शेतीसाठी देखील आता खुशखबर पाहायला मिळत आहे. आता सरकारकडून आता मिळणार दोन हजार आठशे चारशे एक्क्याऐंशी कोटींचा निधी. पॅन टू पॉईंट झिरो योजनेची देखील घोषणा पाहायला मिळत आहे. आता लवकरच मदत. भावच नसल्याने ऊस दराचे आंदोलन पेटणार. पहिली उचल तीन हजार सातशे रुपये जाहीर करा, अन्यथा तीव्र आंदोलन करणार, राजू शेट्टी यांनी सांगितलेलं आहे. अजूनही साखर कारखाने काटे ऑनलाईन नाही, अशी माहिती त्यांनी दिली आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भात मोठी बातमी आहे. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून नक्की कळवावं. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, तुमच्या जिल्ह्याची देखील पीक विम्याबाबतची अपडेट नक्कीच देऊ. सध्या जर पाहायला गेलं तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे आता जे आहे ते शेतकऱ्यांना लाभ देखील मोठ्या प्रमाणात मिळत आहे व एक रुपयात पीक विमा भरण्याचे देखील कृषी विभागाचे आवाहन. साहेब, पैसे भरून दहा महिने झाले, सौर ऊर्जा पंप कधी मिळणार? शेतकऱ्यांकडून अजून देखील प्रतीक्षा. शेतकऱ्यांच्या शेतीवरील खर्च कमी करून त्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी शासनाकडून योजना राबवली आहे, मात्र काही ठिकाणी अजून मदत नाही. दर घटले, सोयाबीनची आवक झाली कमी, बाजार समितीत दर आले चार हजारांवर. हरभऱ्याचे दर सरासरी पाच हजार आठशे पंचावन्न रुपये. लोकल ज्वारीची आवक देखील झाली कमी व सोयाबीनच्या दरामध्ये तुरळक ठिकाणी कमतरता दिसून येत आहे. बऱ्याच ठिकाणी चढ उतार देखील झाले.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर आलेली आहे. आता पीक विम्या संदर्भातची अपडेट आहे, महत्त्वाची अपडेट आहे. अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. पुढील व्हिडिओ देखील महत्त्वाचे अपडेट्स पाहायला मिळतील. आता काय बातमी आहे ती सविस्तर पाहूयात. विमा काढलेल्या शेतकऱ्यांसाठी विमा कंपनीकडून थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा केली जाणार आहे. या योजनेअंतर्गत प्रति एकर सात हजार रुपये इतकी रक्कम मिळणार आहे. विशेष म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला नाही अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनाही सरकारकडून मदत मिळणार आहे. त्यांना प्रति एकर पंधरा हजार रुपये पीक नुकसान भरपाई म्हणून दिली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सात हजार रुपये एकरी देखील रक्कम येणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी वर्ग देखील सुखावलेला आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे ते देखील तुम्ही कमेंट करून कळवा. सध्या जर पाहायला गेलं तर ही पीक विम्याची रक्कम तुरळक जिल्ह्यामध्ये स्टार्टिंगला वाटप होणार असल्याची देखील माहिती मिळते. कोल्हापूर जिल्ह्यात गाईच्या दूध खरेदी दरात तीन रुपयांची झाली कपात. सध्या जर पाहायला गेलं तर कोल्हापूर जिल्हा व अजून काही जिल्ह्यामध्ये गाईच्या दूध खरेदी दरामध्ये तीन रुपयांनी कपात झाल्याची बातमी पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला विधानसभा निवडणुकीचे मतदान झाल्यानंतर लगेच ही स्थिती दिसून येत आहे. सर्वाधिक दर देण्याचं कोल्हापूर जिल्ह्याला तोरी उरणीला देखील लागल्याचं चित्र. शेतकरी मित्रांनो, पीक कापणी प्रयोगाबाबत देखील महत्त्वाचा अहवाल, त्यातली त्यात आता शेतकऱ्यांना दिलासा देणारी देखील पीक विम्याची अपडेट. नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात सोळा ते तीस नोव्हेंबर देशभरात पीक कापणी प्रयोग पूर्ण करण्यात आल्याचं देखील पाहायला मिळालेलं आहे. आता लवकरच डिसेंबर महिना देखील पाहायला मिळत आहे व शेतकऱ्यांना खुशखबर म्हणजेच की आता निकषावर आधारित नुकसान भरपाईची रक्कम निश्चित करण्यात आलेली असून शास्त्रीय पद्धतीने केलेल्या या प्रयोगामुळे नुकसान भरपाईची वाटप पारदर्शक पद्धतीने होणार आहे. म्हणजे नुकसान भरपाई नक्की मिळणार आहे, त्यामुळे काळजी नसावी. येत्या काही दिवसामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना लाभ मिळणार असून बहुतांशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार. रब्बी पिकांचा विमा पंधरा डिसेंबर पूर्वी काढा. शेतकऱ्यांना एक रुपयात काढता येईल पीक विमा. शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे असे देखील सांगण्यात येत आहे. एक रुपयामध्ये रब्बीचा पीक विमा काढू शकता. पंधरा डिसेंबरपर्यंत मुदतवाढ पाहायला मिळत आहे. पंधरा पंधरा डिसेंबरच्या आधी काढून घ्यावे. सोयाबीनने दिला दगा, आता शेतकऱ्यांची कापसावरच भिस्त. सध्या जर पाहायला गेलं तर काही ठिकाणी सोयाबीनच्या दरात घसरण झालेली आहे. मात्र आता कापसाचे दर हे आपण जर पाहायला गेलं तर सरकारकडून सात हजार पाचशे रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहेत. कापसाला चांगला दर देखील मिळत असल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे व काही बाजार समित्यांमध्ये सोयाबीनचे दर पाच हजारांपेक्षा अधिक देखील मिळत आहे.
शिमला मिरचीतून शेतकऱ्याला पंधरा लाखाचे उत्पादन. सध्या जर पाहायला गेलं तर एक एकरात शेतकऱ्याने शिमला मिरची केली व तब्बल पंधरा लाख रुपयांपर्यंत उत्पादन झालेले आहे. म्हणजे पाहू शकता एका वर्षाच्या आतच शेतकऱ्याला पंधरा लाख रुपये जे आहेत ती शिमला मिरचीतून प्राप्त झालेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न देखील पाहायला मिळत आहे व चांगला दर मिळाल्यामुळे शिमला मिरचीतून शेतकऱ्यांना मोठा फायदा. सोयाबीनला अकोला या ठिकाणी कमीत कमी तीन हजार सहाशे रुपयांचा दर मिळत आहे, तर आवक चार हजार नऊशे साठ क्विंटलची आलेली होती व सर्वाधिक दर हा चार हजार तीनशे पंच्याण्णव म्हणजे चार हजार चारशेच्या जवळपास मिळत आहे व सरासरी दर चार हजार एकशे पंच्याहत्तर मिळत आहे. या ठिकाणी सोयाबीनची जात पिवळी पाहायला मिळत होती अकोला या बाजार समितीत. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारने या नैसर्गिक आपत्तीला तोंड देण्यासाठी विशेष पावले उचललेली असून आता विमा नसलेल्या शेतकऱ्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई देण्याचा निर्णय देखील त्याचेच उदाहरण पाहायला मिळत आहे. याशिवाय विमा कंपन्यांशी समन्वय साधून विमाधारक शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळावी यासाठी देखील प्रयत्न केले जात आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने नैसर्गिक आपत्तीला तोंड देण्यासाठी विशेष पावले उचललेले आहेत. त्यामुळे जरी इथून पुढे पिकांचे नुकसान झाले तर लवकरच मोठी मदत देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती दिली जाऊ शकते. पीक विम्याबाबत आता पैसे वाटप होणार आहेत, ती बातमी पुढे पाहूयात. दूध उत्पादक शेतकरी अद्यापही अनुदानाच्या प्रतीक्षेत. अनुदान दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावे, शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर काही ठिकाणी दूध उत्पादक शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत पाहायला मिळत आहेत, मात्र बहुतांश ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये दूध उत्पादकांना अनुदान देखील मिळाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. मात्र काही शेतकरी राहिलेले आहेत, त्यांना देखील लवकरात लवकर भेटावे अशी मागणी. शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे, यंदाच्या वर्षी आता मोठा दिलासा मिळू शकते. आता सर पाहायला गेलं तर राज्य सरकार तसेच केंद्र सरकारकडून महाराष्ट्रासाठी मोठ्या अपडेट्स देण्यात आलेल्या होत्या. जर पुन्हा महायुतीचे सरकार आले म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसचे जर सरकार आले तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, तसेच शेतकऱ्यांना बारा हजाराऐवजी वर्षाला पंधरा हजार रुपयांची मदत दिली जाईल, म्हणजे शेतकरी पगार देखील वाढवण्यात येईल असं सांगितलेलं होतं. त्यातल्या त्यात लाडक्या बहिणींना एक हजार पाचशे ऐवजी दोन हजार शंभर रुपये देऊ असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तर ते असं देखील म्हटलेले आहेत की आम्ही याच्यावरती ठाम आहोत, तर लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये हे लवकरच मिळणार असल्याची माहिती आहे व लवकरच आता पीक विमा देखील शेतकऱ्यांना मिळू शकतो. यंदाच्या वर्षी हवामान हवामानातील बदलामुळे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात मिळणारी विमा रक्कम त्यांच्यासाठी दिलासादायक ठरणार आहे. म्हणजेच की आता पुढच्या डिसेंबर महिन्यामध्ये काही ठिकाणी शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो, नुकसान भरपाई तसेच पीक विमा मोठ्या प्रमाणात जमा होईल.
गहू हरभरा पेरणीसाठी शेतकऱ्यांची लगबग, समाधानकारक पावसामुळे पाण्याचा प्रश्न देखील मिटला. गेल्या वर्षीची स्थिती पाहायला गेलं तर गेल्या वर्षी समाधानकारक पाऊस नव्हता, त्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नाला देखील मोठा फटका बसलेला होता. मात्र आता यावर्षी चांगल्या पावसाने साथ दिलेली असून गहू हरभरा पेरणीसाठी शेतकऱ्यांची लगबग आहे. समाधानकारक पावसामुळे पाण्याचा प्रश्न देखील मिटलेला असून राज्यातील शेतकऱ्यांना काही ना काही दिलासा मिळालेला आहे. गहू हरभऱ्याकडे अधिक कल जे आहे ते शेतकऱ्यांचा पाहायला मिळत आहे. मराठवाड्यात देखील ही स्थिती. राज्यातील काही शेतकऱ्यांना दिलासा, ज्यांनी रब्बीची पेरणी केली आहे त्या शेतकऱ्यांना देखील आता दिलासाच मिळू शकतो. कारण सध्या जर पाहायला गेलं तर आता डिसेंबर महिना देखील सुरू लवकरच पाहायला मिळत आहे. नोव्हेंबर महिना आता जे आहे ते अंतिम पाहायला मिळू शकत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर लवकरच राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस हा राज्यामध्ये कोसळणार आहे. त्यामुळे ज्यांच्या पिकांना पाण्याची गरज आहे ती पाण्याचा प्रश्न देखील मिटण्याचा अंदाज आहे. हा पाऊस मध्यम ते काही भागामध्ये जोरदार स्वरूपात देखील पाहायला मिळू शकतो. याबाबतच्या रोजची रोज महत्त्वाच्या अपडेट्स या चॅनलवरती आपण देत असतो. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकावं. शेतकरी मित्रांनो, तुमचा काय प्रश्न असेल तर कमेंट करून नक्की कळवू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.